Continue, continue. Let's mobile दूसरा आएगा.
आता कंडिशन आहे, तर काय परिस्थिती आहे?
त्या दिवशी बड्डे होता बाळाचा, माझ्या नातीचा, तर आम्ही बड्डेला गेलेलो. बड्डे बिड्डे केला, तिथून आम्ही 10, 10:30 वाजता निघून आलो. त्याच्यानंतर ना काय झालं हे मला परिस्थिती नाही माहिती.
काहीच अंदाज नव्हता.
नाही, काहीच नव्हता अंदाज आम्हाला.
कधी काकी मुलीकडून सांगण्यात आलं होतं की इमारतीच्या रिपेअरिंगचं काम वगैरे करायचं आहे.
असं सांगत होते की नोटीस आली आम्हाला, खरं खाली करणार आहे एवढं बोलले होते ते, खाली काही केले नाही त्यांनी. असं झालं.
आज इतका मोठा काळाचा घात झालाय, प्रशासनाने 5 लाख देण्याची माहिती दिली मुख्यमंत्र्यांनी.
हा. हा,
तुम्हाला वाटतं ते पुरेसे आहेत? कारण आज जावई गेलाय,
नाहीच ना. पैसे घेऊन आम्ही काय करू? आमची माणसं काय परत येणार आहेत आम्हाला? नाही येणार ना. मग पैसे घेऊन आम्ही काय करू?
मृतदेह ताब्यात मिळालाय तुम्हाला,
नाही भेटलं अजून.
पोस्टमॉर्टम सुरू आहे.
अजून कोणच नाही, तिघं पण नाही भेटले.
नातीचा वाढदिवस होता, कधी म्हणजे किती लोक होती घरामध्ये त्यावेळेस
वाढदिवस. 20-25 लोक होती, जास्त नाही.
आणि सगळी निघून गेलेली?
हा, सगळी निघून गेलेली. खाली 4 माणसं बसली होती त्यांच्या घरात, त्यांची घरचीच. आम्ही पण निघून आलेलो.
तुम्हाला कधी फोन आला हे सगळं घडलं?
सकाळी 5 वाजता मला त्यांचे पप्पा आले न्यायला, तर ते मला माहिती. त्याचे
इतका मोठा काळाचा घात होईल काय अंदाज नव्हता.
आम्हाला झोपच नाही लागली रात्रभर, आम्ही बसून होतो. काहीच नाही म्हणजे असं वाटलंच नाही. भास होत होता, दरवाजा उघडलाय उघडला, खरं कोण नव्हतं. दरवाजा उघडून आम्ही बघत होतो कोण नाही.
17 जण काकी गेले आहेत या संपूर्ण घटनेमध्ये, त्यांचे पण परिवार आज असेच वाट बघतायत तुमच्यासारखे.
आम्ही 3 दिवस झालो वाट बघतो.
प्रशासनाला काय सांगू इच्छिता? काय मदत प्रशासनाकडून तुम्हाला?
बोला, मला नाही बोलता येत.
मी राजश्री नलावडे, आम्ही ठाण्याला असतोय. आम्ही त्यांची नातेवाईक आहे. त्यांचा काल हा प्रसंग सकाळी 6:30 वाजता त्यांना बोलवायला आले. त्यांची जे मुलगी ऑफ झाली ना, त्यांचे सासरे घरी. मग जी आमची देव जाऊबाई आहे, गावी असते आमची जाऊबाई, त्यांची सून, त्यांची ही तिची सख्खी बहीण ही ऑफ झाली आता. त्यांना गावी फोन केला त्या बहिणीला तिच्या की असं असं झालंय, तुझी बहीण ते इमारत कोसळलेली आहे आणि त्याच्यात तुझी बहीण आणि बहिणीची मुलगी सापडली म्हणून. मग मला त्या जावेच्या माझ्या मुलग्याचा म्हणजे माझ्या मुलग्याचाच फोन आला की असं असं काकी झालेलं आहे, तर आपल्याला तिथं जावं लागेल म्हणून. सकाळी आम्हाला 6 वाजता 6च्या दरम्यान समजलं होतं, पण आम्हाला हे कन्फर्म नव्हतं झालं होतं की ते म्हणजे ऑफ झालेत किंवा काय झाले. फक्त इमारत कोसळले, थोडासा किंचित भाग पडलाय असं न्यूजलाही दाखवलं होतं की 1-2 जण ऑफ झाले, थोडासा किंचित भाग असा म्हणजे पडलेला आहे, असं जास्त काय लागलेलं नाही असं. पण त्यावेळी आम्ही कसं म्हणजे असं आशा होती आम्हाला की बाबा आता ते वाचवतील ना, बचाव, एवढं बचाव कार्य आलंय तर सगळे सपोर्ट करतील आपल्याला. पण ते नंतर थोड्या वेळानंतर 1:30-2 वाजता न्यूजला कळालं की बाबा ती मुलगी 1 वर्षाची, तिचा बर्थडे झाला होता, त्याच्यात ती पण ह्या पण आल्या होत्या. मग ह्यांना आम्ही कॉल केला तर ह्या बोलल्या की आम्ही निघून आलो तिथून म्हणून. मग ती
जेव्हा ओंकार हे सापडत नव्हते तेव्हा तुम्हाला वाटत होतं का ते जिवंत मिळतील?
हा थोडीशी आशा होती, कारण ते कुठेतरी असं वाटत होतं की बाबा सापडले नाही आहेत, बाजूला कुठेतरी असतील किंवा एखाद्या कोपऱ्यात असतील तर ते सापडतील, आशा होती. पण आज सकाळी नाही ती आशा हे झाली. तो
किती तास झाले वाट बघताय मृतदेहासाठी?
आम्ही काल सकाळी 6 वाजल्यापासून वाट बघतोय. जवळ आम्ही काल दुपारी 2 वाजता इथे आलेलो आहे, म्हणजे 2 वाजता निघालो होतो ठाण्यावरून. आम्हाला इथे यायला 5:30-6 वाजले. रात्री आम्ही हॉस्पिटलला आलो, ते बोलले आम्हाला, पोलिसांनी आम्हाला सपोर्ट केला. ते बोलले की दोन्ही बॉडींचं म्हणजे तुमची जी काय मुलगी हिची नात आहे ती आहे बोलले, त्यांचं पोस्टमॉर्टम वगैरे झाले, पण तुमच्या अजून जे दुसरे तिचे मिस्टर आहेत ते सापडलेले नाही आहेत, ते उद्या सकाळीपर्यंत आम्ही त्यांचा शोध घेऊ. मग आम्ही पुन्हा रात्री 1:30-2 वाजता ठाण्याला गेलो, पुन्हा सकाळी 6च्या ट्रेनने पुन्हा आलो. आता मग आम्ही 10, 10:30ला आलो, तेव्हापासून होतो. मग तिथे गेलो आम्ही, त्यांना विचारलं तर त्यांनी मदत केली आम्हाला, फोन पण केला, त्यांनी सांगितलं की आहे बघू आम्ही प्रयत्न करायला. मग 1 वाजताच्या दरम्यान ते सापडले.
5 लाखाची मदत तुम्हाला वाटतं पुरेशी आहे?
ते आपल्या मुलगीसमोर आणि नातीसमोर तर त्या पैशाची आता मला वाटत नाही की काय किंमत असेल, कारण एवढं मोठं संकट, त्यांचं जवळजवळ घर उद्ध्वस्त झाल्यासारखं झाले. तर त्याच्यापुढे ही पैसे म्हणजे आता पैशाच्या पेक्षा ते माणूस खूप महत्वाचा आहे ना. आणि त्या बाळानं काय बघितलं, त्याचं जीवन काय होतं, 1 वर्ष तर होतं, तिचा बर्थडे होऊन वर्षही पूर्ण नाही झालं, पण त्याचं संपुष्टात आलं. त्याच्यामुळं पैशाच्या मोलापेक्षा माणसं खूप श्रेष्ठ होती.
नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत विरार पूर्वेला. बचाव कार्य जे आता पूर्ण झालेलं आहे. जवळपास 17 नागरिकांचे जे आहे ते मृतदेह या ठिकाणी सापडले आणि यामध्ये 1 वर्षीय मुलगी देखील जी आहे ती कालच्या दिवसामध्ये मिळाली. या संपूर्ण दुर्दैवी घटनानंतर आता राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि सरकारतर्फे जे आहे ते 5 लाख इतकी मदत प्रत्येक व्यक्ती मागे जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. ही मदत जी जाहीर केल्यानंतर गिरीश महाजन यांनी या ठिकाणी येऊन पुनर्वसनाचा एक मोठा प्रश्न जो आहे तो मांडला की पुनर्वसन जो आहे ते केलं जाणार, कारण आता आपण पाहू शकता पावसामुळे जे आहे ते कुठेतरी इतर कामं जी आहेत, मलबा हटवण्याचं, इतर ढिगारा हटवण्याचं जे काम आहे ते कुठेतरी थांबलेलं आहे, कारण पावसामुळे या संपूर्ण कामामध्ये जे आहे ते अडचणी येत आहेत. भर पावसामध्ये मंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन जे आहे ती पाहणी केली, ढिगाऱ्याच्या इथपर्यंत ते गेले आणि तिथे काय परिस्थिती हे देखील पाहिलं. त्याचबरोबर नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक आणि वसई विधानसभेचे आमदार स्नेहा दुबे पंडित या देखील या ठिकाणी आल्या होत्या. भाजपाचे आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी जे ते उपस्थित होते. आता आपण परिस्थिती पाहू शकता तर ही इमारत जी आहे ती एका बाजूने आता वाकलेली आहे आणि इमारत पुन्हा या बाजूने कधीही पडू शकते अशी देखील परिस्थिती याची ती निर्माण झालेली आहे. कारण पावसाचा जोर सतत वसई विरारमध्ये कायम आहे आणि विरार पूर्वेला जी काही घटना परवाच्या रात्री घडली आहे त्याच्यानंतर आता अनधिकृत इमारती, धोकादायक इमारती यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. गिरीश महाजन यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर ही माहिती दिलेली आहे की ज्या नागरिकांचं या ठिकाणी जे ते घर गेलं किंवा तुटलेलं आहे त्यांना जे आहे ते पुनर्वसनाचा विचार केला जाणार. या ठिकाणी जी नवीन इमारत बनेल, अधिकृत इमारत बनेल, चांगली इमारत बनेल, त्या ठिकाणी त्यांना घरं दिली जाणार आणि त्यांचं जे काही नुकसान आहे त्यावर देखील जे विचार करणारे सरकार आणि प्रशासन त्यांना देखील काहीतरी मदत करेल. त्याचबरोबर बाजूला रेस्क्यू करण्यासाठी अडथळा आणणारी चाळ देखील तोडण्यात आली होती. त्या चाळी मध्ये जी घरं तुटली त्यांच्याबद्दल देखील विचार केला जाईल असं माहिती मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेली आहे. पाहूया यावेळेस गिरीश महाजन यांचं या ठिकाणी येऊन काय म्हणणं आहे, त्यांनी काय माहिती दिलेली आहे.
सध्या तर टेम्पररी व्यवस्था आम्ही या तात्पुरत्या स्वरूपाची या ठिकाणी केलेली आहे. त्यांची राहण्याची, जेवणा खावण्याची सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पण त्यांचं म्हणणं आता ही एवढी मोठी इमारत आहे, आम्ही ते अनेक वर्षापासून भाडेकरू आहोत, आमचं काय इमारत पडल्यावर निश्चित मी कमिशनर आहेत, आयुक्त आहेत, त्यांना सांगितलेलं आहे की यांची सगळ्यांची नोंद करून ठेवा, यांचं कोणतं घर कोणाचं आहे काय, यांचं म्हणजे यांचा हक्क इथे अबाधित राहिला पाहिजे. बिल्डर येईल नाही तर परत पुन्हा नवीन बिल्डिंग बांधेल, लोकांना विकेल असं होणार नाही. या संदर्भामध्ये जे भाडेकरू आहे त्यांना नियमानुसार जे मिळणार आहे ते आम्ही त्यांना देण्याचा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्याची नोंद या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट आहेत, कोण रहिवासी आहे, भाडेकरू कोण आहे, ही याची नोंद आम्ही घेत आहोत. आणि भविष्यामध्ये ही आता इमारत पाडावी लागेल, ही इमारत राहणार नाही. ही पडल्यावर ज्यावेळेला नवीन काही काम होईल त्यावेळेला त्यांचा हक्क जो आहे भाडेकरूंचा तो त्या ठिकाणी अबाधित राहील.
सर, चाळ जी आहे ती रेस्क्यूसाठी तोडण्यात आली.
हां,
चाळ जी आहे ती रेस्क्यूसाठी तोडण्यात आली. सर.
जी चाळ तोडण्यात आलेली आहे, जे 7-8 घरं तोडण्यात आले, कारण तिथे मशीन पोहोचत नव्हतं, पोकलँड, JCB, truck या ठिकाणी जात नव्हते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना जे जे आम्ही घरं तोडलेले आहेत तिथे जाण्यासाठी ते सुद्धा आम्ही बांधून देऊ.